हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आणि आता घेतलाय चहा, म्हणजे घ्यायचा आहे. आणि आज नाश्त्यामध्ये बनवायचे आहेत rava appe. खूप दिवसातून खूप दिवसातून खूप दिवस झाले मी बनवलेच नाहीत, तर चला म्हणलं आज करावे. तर त्याच्यासाठी भरपूर सारं सामान पण मागवले, म्हणजे त्याच्यासाठीच नाही, भरपूर बाकीचं घरात जे काही लागणार होतं ना तर ते पण मागितलं आणि दही लागणार होतं तर ते पण मागवले. चला दाखवते. मऊ नाही, अरे कशाला घेते की डॉग? हे कसं आहे? हा कसं आहे? मी घेत होतो बिस्किट. मी खाऊ बिस्किट तुझं? मी खाऊ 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 मी बिस्किट? मी बिस्किट खाऊ तुझं? हा. तर इथं ह्याच्यामध्ये आहेत बटाटे, मिरची, कांदे, बीट, अद्रक. तू कसं उभा राहायला लागलीस? कशी सारखं पडायलीस तू? त्याच्यात नको टाकू. आणि याच्यामध्ये आहे एक पार्ले बिस्किट, नंतर हे साबण घेतलेले आहेत, नंतर इथं चहापत्ती, मॅगी, दहीचे दोन डबे घेतलेले आहेत, नंतर दूध घेतलेलं आहे, नंतर हे जिरे घेतलेत, इनो मी खाली जाऊन आलेले, इनो आणि कोथिंबीर. इथं भाजायला टाकलेले शेंगदाणे, शेंगदाणे पण मागवलेत. आणि आता घ्यायचा आहे चहा. तर ह्याच्यामध्ये मी चहा बनवून ठेवलाय, तो आता घ्यायचा आहे.
आता करूयात आप्पे बनवायला सुरुवात. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथं रवा घेतलेला आहे एकदम बारीक आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे दही. दही पण मी दोन डबे घेतले होते, तर ते दोन्ही पण टाकले होते, कारण की आज थोडेसे जास्त आज थोडे जास्त करायचे होते, कारण आम्ही दोघंच नाही आहेत, आई बाबा पण आहेत त्याच्यामुळं. तर इथं पण इथं मी सगळं दही वगैरे मिक्स केलं आणि इथं सगळे जी भाज्या आहेत ना त्या सगळे कट करून घेतल्या, कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर. नंतर इनो एक आणली होती खाली जाऊन, ती पण टाक ती पण टाकायची होती, कारण ते थोडेसे फुगले पण पाहिजेत ना, तर त्याच्यामुळे. आणि इथं मी सगळे जे भाज्या कट केल्या होत्या ना त्या सगळ्या मिक्स करून टाकल्या ह्याच्यामध्ये. आणि ह्याला दहा पंधरा मिनिटं असंच ठेवलं म्हणजे मुरायला. नंतर त्याच्यामध्ये जिरा वगैरे टाकला, जिरा टाकलं, मीठ टाकलं आणि नंतर ह्याला आणखीन थोडंसं पाच दहा मिनिटं मुरायला ठेवलं, म्हणजे हे सगळं कसं मिक्स होईल एकदम छान प्रकारे. तर मिक्स करून झाल्याच्या नंतर मी ह्याच्यात टाकली होती इनो आणि ही पण थोड्या वेळ तशीच ठेवली होती. आणि इथं आता मी घेतली होती चटणी करायला शेंगदाणे, मिरची आणि कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकलं होतं आणि ह्याची पेस्ट बनवून घेतली. आणि आता ही जी चटणी केलेली आहे ना तर त्याला द्यायचं आहे आता तडका. कढईमध्ये तेल टाकलं, जिरं टाकलं, मोहरी मोहरी टाकलं आणि टाकला थोडासा कढीपत्ता आणि शेवटी जी मी ग्रेव्ही केलेली आहे ना ती ह्याच्यामध्ये टाकली आणि छान असा जो तडका आहे ना तो आता चटणीला बसला होता आणि चटणी खरंच खूप छान झाली होती. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. तर आप्याचं पण पीठ इकडं मस्तपैकी मुरलं होतं आप्पे पात्र, छान धुवून वगैरे घेतलं आणि नंतर आता सुरुवात केली मी आप्पे करायला. तर पहिल्यांदा सगळ्या जे गोल आहेत ना, जे साचे आहेत ना, तर त्या सगळ्याला तेल लावून घेतलं आणि एक एक करून सगळ्या ह्याच्यामध्ये ते जी पे काय ती बॅटर जे मी तयार करून घेतलेलं आहे ना ते टाकलं. आणि सगळ्या स्टार्टिंगला ना खूपच जास्त पडलं, कारण काय ते जास्त अंदाज नसते, खूप दिवस झालं करून, त्याच्यामुळे अंदाज नव्हता जास्त, त्याच्यामुळे जास्त पडलं. नंतर हे दुसऱ्या वेळेस टाकलं तर दुसऱ्या वेळेस एकदम छान प्रकारे पडलं होतं. आणि ह्या वेळेसचे आप्पे पण खूप म्हणजे खूपच भारी झाले होते. आणि बघू शकता तुम्ही कसा एकदम गोल्डन कलर आलेला आहे, गोल्डन नाही ब्राऊन कलर आलेला आहे.
आणि ती हिरवी
दही त्याच्यासोबत द्यायचं नाही का?
दही पाहिजे का? देते जरा.
असं का बसल्यावर?
हम्म खाऊन सांगा कसले झालेत. बसून खाल्ले तरी चालतंय.
बसून खायची. दही द्या त्याला.
देते दम घ्या जरा.
मग हे काढायचं होता.
कसले झालेत?
मस्त आहे.
मम्मा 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 लागा मम्मा. आबा कसले झालेत?
त्याच्या निवळाची ना खरंच ना
आबा ऐकूच
चांगले झाले तर.
चांगले झाले. इकडे तोंड करून बघा बोलावं लागते.
मग तू पण काढते, तू पण काढते व्हिडिओ माझा.
माया काय
कसं काढतेस? पप्पाला देते, मला नको.
आता खायची वेळ हेच आहे आपली आजच. यातलं माहितीच नाही तर चांगलं डोंगर काय कर काय.
पण तिथे बोलावं लागतंय.
चवीला तर कळतंय का नाही? चटणी सोबत खावा ना, तसंच खायला तुम्ही.
खाते ना चटणी सोबत, बघते कशी आहे ते.
हम्म? काय हं, कुठे जायचं इकडं?
बुडून बुडून नको काय मग तिकडं.
हम्म.
नाश्ता तर झाला, आता इथं करायचा होता स्वयंपाक. तर इथं मी स्वयंपाकाला लागली होती. आता नाश्ता झाला तरी स्वयंपाक तर करणं आपल्याला भागच आहे ना, दुपारचा तर स्वयंपाक. सकाळी तो फक्त नाश्ता होता आप्पे केलेले. तर इथं आता पीठ मी मळायला घेतलं होतं, साईडलाच भाजी पण केली होती आणि कुकरला भात पण लावलेला होता. पटपट पटपट सगळं मी आवरत होते, कारण मला दुसरी पण कामं भरपूर होते. व्हिडिओ एडिट करायचा राहिलेलं होतं, बाकीचे पण आणखीन कपडे धुवायचे राहिले होते. आता हे जे काही स्वयंपाकाचे भांडे पडतील ते पण सगळे घासायचे होते, तर घासायचे होते. तर एवढे सगळे कामं मला आहेत आणखीन भरपूर. तरी तर आणि माहीचं पण ना मधी मधी म्हणजे काय होईल तिला, घरात सगळ्यांचीच तब्येत बरोबर नाही आहे ना, माझी पण नाही आहे, सासूबाईंची पण नाही आहे आणि सासऱ्यांची पण नाही आहे. माझी तरी आज थोडीशी कमी झाली, काल जरा खूपच जास्त होतं. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळत असेल की माझ्या आवाजावरून थोडासा बदल येत होता.
मग माहीची पण माहीला पण जरा ना कणकणी आल्यासारखं वाटायला लागलं होतं. आणि इथं चपात्या वगैरे करून झाल्याच्या नंतर ना जो थोडासा कालचा भात राहिला होता खिचडी केलेली, तर त्याला पण थोडंसं फ्राय करून घेतलं होतं. मस्त वांग्याची भाजी केली होती. आणि स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर मला धुवायचे होते कपडे. तोपर्यंत कपडे मी मुरत घातले, तोपर्यंत म्हणलं भांडे घासून घ्यावे. तर इथं सगळे काय ते स्वयंपाकाचे भांडे वगैरे घेतले. जेवण पण जेवण आणखीन तर काय झालेले नव्हते, जेवण नंतर करायचे होते. आणि ही जी घासणी आहे ना ती मी घेतली होती ऑनलाईन, बघा म्हणलं कसली काय नाही, तर क्वालिटी छान आहे पण एवढी काही जास्त मला आवडली नाही. जरी तरी पण तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर मी त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. ह्या घासणीपेक्षा ना मला ती हिरवी घासणी जास्त आवडती, जी कपड्यासारखी असते ना तर ती. असे स्टीलचे वगैरे भांडे घासायला ना मी तीच यूज करते, पण ही फर्स्ट टाइमच घेतली होती ही. आता नवीन आलेली आहे ना, नवीन म्हणजे खूप दिवस झालं, पण मी आता पहिल्यांदाच घेतलेली आहे. तर चला मला आपण एकदा ट्राय करावी. तर तुम्हाला जर हवी असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि इथं आता ना सगळे भांडे वगैरे घासून घेते आणि नंतर कपडे वगैरे धुते, व्हिडिओ वगैरे एडिट करते. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.